नमस्कार, photocrimenews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत प्रभाग दोन मधील भाजपचे उमेदवार निर्मलाताई कांबळे आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
मी निर्मलाताई कांबळे. माझं एक म्हणणं आहे, दोन हजार सतरापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करते. दोन हजार सतरामध्ये पण मी निवडणूक लढवलेली आहे. त्यावेळेस मी थोड्या मतानं पडलेली होते. तेव्हापासून आजतागायतपर्यंत मी प्रभाग दोनमध्ये काम करते. त्या ठिकाणचे नगरसेवक, स्थायिक नगरसेवक कोण आहेत माहीत नाही, परंतु मी प्रत्येक प्रभागातल्या महिलांच्या समस्या असतील, सगळ्या लोकांच्या समस्या असतील, रोड असो, नाले असो, महानगरपालिकेत निवेदनं देणं, त्यांचे कामं करून घेणं मी करत असते.
आपल्याला स्वीकृत नगरसेवक नगरसेवक पद पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
हो, कारण का पूर्व भागामध्ये प्रभाग दोन, तीन, चार त्या पूर्व भागामध्ये कमळ होतं, परंतु त्या ठिकाणी कमळाचे उमेदवार सगळे पडलेले आहेत आणि तिकडं जर कमळ जर फुलवायचं असलं तर त्या ठिकाणी आज मी एक अनुसूचित जाती महिला कार्यकर्ती, सदैव लोकांच्या पाठीशी राहणारी कार्यकर्ती आहे. त्यासाठी मला त्या ठिकाणी स्वीकृत म्हणून नगरसेवक म्हणून ठेवावं एवढी माझी भारतीय जनता पार्टी, माननीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब असतील, माननीय अजित भैया पाटील कव्हेकर साहेब असतील, माननीय अर्चनाताई पाटील चाकूरकर असतील, माननीय रमेशप्पा कराड असतील, माननीय अभिमन्यूजी पवार साहेब असतील, यांना माझी कळकळीची विनंती की त्यांनी आज पूर्व भागामध्ये कमळ जर फुलवून ठेवायचं असेल तर आज स्वीकृत सदस्य म्हणून माझी नियुक्ती करण्यात यावी.
धन्यवाद. अ, मी Vishnu Ashtekar, photocrimenews, Latur.